शहरामध्ये अवैधपणे लावण्यात आलेले होर्डिंग काढण्याची कारवाई नगर परिषद प्रशासनाने सुरू केली आहे. मात्र अद्यापही शहरामधील काही भागात अथवा पथदिव्यांच्या खांबावर काही राजकीय पुढाऱ्यांच्या आगामी सण उत्सवाच्या शुभेच्छांचे बॅनर अद्यापही झळकत असल्याचे दिसत आहे. तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शहरामधील काही राजकीय पुढाऱ्यांनी विविध शुभेच्छांच्या होर्डिंगने धुमाकूळ घातला असून जेथे जागा मिळेल तेथे आपले बॅनर लावण्याची जणू शर्यतच लावली की काय असे चित्र शहरामध्ये निर्माण झाल्याचे दिसत आहे. फ्लॅक्स, बॅनर, होर्डिंगवर मुद्रक व प्रकाशकांचे नाव टाकणे अनिवार्य आहे. परवाना विभाग, नगर परिषद यांची परवानगी घेणेही आवश्यक आहे. अनधिकृत फ्लॅक्स, बॅनर, होर्डिंग असल्यास त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात येईल. होर्डिंगची स्टॅबिलिटी तपासण्याचे निर्देश देऊनही जे होर्डिंग अनधिकृत ठरत असेल ते काढण्याचे निर्देश नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक एस एस टाले यांनी दिले आहे. तर परवाना विभागाच्या होर्डिंगबाबतच्या अटी आहेत ज्या जे पूर्ण करतील त्यांना होर्डिंगची ना हरकत प्रमाणपत्र देण्यात यावे. बाजार व परवाना विभाग व अतिक्रमण विभाग यांनी अनधिकृत फ्लॅक्स, बॅनर, होर्डिंग काढण्याची कारवाई निरंतर सुरू ठेवावी अशा स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत. कोणीही अनधिकृत फ्लॅक्स, बॅनर, होर्डिंग शहरामध्ये लावू नये, अन्यथा संबंधितावर फौजदारी कारवाई करण्यात येणार असल्याचेही यावेळी सांगण्यात आले आहे. तरी ही शहरामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, भगतसिंग चौक, मूर्तिजापूर टाऊन रेल्वे गेटजवळ रस्त्यावरील पथदिव्यांच्या खांबावर अद्यापही काही राजकीय पुढाऱ्यांचे आगमन सण उत्सवाच्या शुभेच्छांचे बॅनर झळकत असून नेमकी नगर परिषद प्रशासनाची परवानगी घेतली की नाही किंवा नगर परिषद प्रशासन या नेत्यांवर का बरं मेहरबानी करत असावे, यावर राजकीय दबाव तर नाही ना नगर परिषद प्रशासनावर येत नसावा, अशा विविध चर्चेला शहरामध्ये उधाण आले आहे. तर शहरामधील रस्त्यावर असलेल्या पथदिव्यांच्या खांबावर लावण्यात आलेल्या राजकीय पुढाऱ्यांच्या बॅनरवर कारवाई केव्हा होईल याकडे सर्व मूर्तिजापूरकरांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी श्याम वाळसकर, मूर्तिजापूर, सत्यलढा.